महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
रेल्वे पोलिसांची NDPS कायद्याअंतर्गत कारवाई, पुरुष व महिला आरोपी अटकेत. आरोपींकडून 2,40,000 रुपये किमतीचा 16 किलो 417 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. अकोला, दिनांक 19/12/2025 रोजी अकोला रेल्वे पोलिसांना आमच्या गुप्त बातमीदारांमार्फत गांधीधाम स्पेशल एक्सप्रेस ट्रेन नंबर 20803 या ट्रेनच्या A1 कोचमध्ये एक महिला व पुरुष हे गांजाची वाहतूक करत असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना गाढवे यांनी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश सिंग चव्हाण, दामोदर सोळंके, महिला पोलीस हवालदार सुनंदा राऊत, पोलीस शिपाई विजय शेगावकर, पोलीस शिपाई कपिल गवई, पोलीस शिपाई संदीप पत्रे तसेच रेल्वे सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक प्रवीण मालवीय यांच्यासह अकोला रेल्वे स्टेशन येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर गेलो. सदर ट्रेन 12 वाजता प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर सर्व स्टाफसह ट्रेनच्या A1 कोचची तपासणी करता बर्थ क्रमांक 1 वर असलेला संशयित एक पुरुष याच्या ताब्यात एक मोरपंखी रंगाची सॅक बॅग व बर्थ क्रमांक 2 वर बसलेली महिला हिच्या बर्थवर तिच्या ताब्यात 2 बॅग मिळून आल्या. त्या संशयित प्रवाशांकडे विचारपूस करता संशयित प्रवाशांनी असमाधानकारक उत्तर दिल्याने त्या संशयित प्रवाशांना त्यांची बॅग व सामानाबाबत विचारपूस केली असता संशयितांनी बॅगमध्ये गांजा असल्याचे सांगितले. त्यांच्या ताब्यातील सदर बॅगा तपासल्या असता त्यात खाकी रंगाचे सेलोटेपने चिकटवलेले एकूण 8 बंडल दिसून आले. त्यातून गांजा या अंमली पदार्थाचा उग्र गंध येत असल्याने सदर पुरुष व महिला यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव सत्यम प्रफुल्ल पात्रा, वय 26 वर्ष, राहणार बिनोआपल्ली, कोडाला, जिल्हा गंजम, राज्य ओरिसा, पूजा चितरंजन जेना, वय 23 वर्ष, राहणार हनुमान मंदिराजवळ, नौगाडा, पोस्ट अंग्राग्राम, कोडाला, जिल्हा गंजम, राज्य ओरिसा असे असल्याचे सांगितले. रेल्वे पोलिसांनी NDPS कायद्याअंतर्गत कारवाई करत आरोपीकडून खाकी रंगाचे सेलोटेपने चिकटवलेले एकूण 8 बंडल, त्यामध्ये 16 किलो 417 ग्रॅम गांजा असा एकूण किंमत 2,40,000 रुपये मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींनी अंमली पदार्थ स्वतःजवळ बाळगला असताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध लोहमार्ग पोलीस स्टेशन अकोला येथे दाखल गुन्हा करण्यात आला असून सदर गांजा कोठून आणला, कोठे घेऊन जाणार होते याबाबत रेल्वे पोलीस अधिक तपास करत आहेत. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री मंगेश शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी लोहमार्ग अकोला श्री पांडुरंग सोनवणे यांचे मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलीस स्टेशन अकोला प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्चना गाडवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश सिंग चव्हाण, दामोदर सोळंके, महिला पोलीस हवालदार सुनंदा राऊत, पोलीस शिपाई विजय शेगावकर, कपिल गवई, तुषार गोंगे, विजय जगणीत, संदीप पत्रे, सुदामा सोळंके, कुणाल साखरे, स्वाती थोरात, उज्ज्वला गवई, रेल्वे सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक प्रवीण मालवीय यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.